नमस्कार, विशेष बातमी समोर येते. सांगोला तालुक्याचा दुष्काळाचा कलंक संपवला आमदार शहाजीबापू पाटील. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ सांगोला तालुक्यातील हतीद अजनाळे कडलास येथील सभेस मोठा प्रतिसाद. महायुती सरकारने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सव्वा दोन वर्षात महाराष्ट्रात विकासभिमुख कामे करून जनतेचा विश्वास संपादन केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार शहाजीबापू पाटील यांना सांगोला तालुक्याच्या विकासासाठी पाच हजार कोटीहून अधिक निधी देऊन तालुक्याचा परिपूर्ण विकास करण्यासाठी प्रेरित केलंय. आमदार शहाजीबापू पाटील यांनी शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवलाय. तसेच समाजातील प्रत्येक घटकाच्या विकासासाठी निधी देऊन समाजाचा मुख्य प्रवाहात आणलं आहे. सांगोला तालुक्यासाठी अनेक योजनांचे पाणी आणून सांगोला तालुक्याचा दुष्काळाचा कलंक संपवला असा विचार शहाजीबापू पाटील यांनी विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान कडलास येथे व्यक्त केलाय. यावेळी भाजप कार्यकारिणी सदस्या राजश्रीताई नागणे पाटील, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांतदादा देशमुख, भाजपचे ज्येष्ठ नेते शिवाजी अण्णा गायकवाड, किसान सेलचे शशिकांत भाऊ देशमुख, सुनील नाना पवार, शिवसेनेचे नेते विजयदादा शिंदे, माजी नगराध्यक्ष नवनाथ भाऊ पवार, डॉक्टर विजय बाबर, सरपंच दिगंबर भजनावळे, दत्ता टापरे, भीमशक्ती संघटनेचे महाराष्ट्र राज्याध्यक्ष विजय बनसोडे, मागासवर्गीय सेल तालुकाध्यक्ष दीपक आयवळे, बापू कोळवले, सज्जन भंडगे आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले, अखेरच्या श्वासापर्यंत तालुक्यातील जनतेच्या सेवेमध्येच राहणार असून ही निवडणूक अटीतटीची असल्याने मतदारांनी गाफील राहू नये. प्रत्येक व्यक्तीचं मत महत्त्वाचं असून त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करून जास्तीत जास्त मताधिक कसे मिळेल याकडे लक्ष द्यावे असे आवाहन आमदार शहाजीबापू पाटील यांनी प्रचारादरम्यान व्यक्त केले. धन्यवाद. पाहत रहा सीबीएस न्यूज मराठी.